नमस्कार मी गौतम कांबळे जी के न्यूज मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत तुम्ही पाहत आहात जी के न्यूज मराठी आता बातमी येते उपोषणाची पाहूया सविस्तर नांदेड जिल्ह्यातील लोहा तालुक्यातील वागदरवाडी या गावाला रस्ता नाहीये रस्त्यासोबतच मूलभूत सुविधा देखील नसल्याने गावकरी संतप्त झाले आहेत वाग्दरवाडी गावातील जवळपास तीनशे जण देशाच्या सीमेवर सैनिक म्हणून कार्यरत आहेत परंतु याच देशसेवा करणाऱ्या सैनिकांच्या गावात त्यांच्या वृद्ध आई वडिलांचे मूलभूत सुविधा अभावी प्रचंड हाल होत आहेत दरम्यान रस्ता आणि मूलभूत सुविधा देण्याच्या मागणीसाठी मागील दहा दिवसापासून गावातील दोन जणांनी अमरण उपोषण सुरू केले आहे परंतु या उपोषणकर्त्याच्या उपोषणाची अद्यापर्यंत दखल घेण्यात आली नाही आहे यामुळे वाग्दरवाडी येथील गावकऱ्यांनी सरकारविरोधात संतप्त भावना व्यक्त केल्या आहेत गावाला रस्त्यासह मूलभूत सुविधा द्या अन्यथा देशाच्या सीमेवर लढणारे आमची मुलं परत पाठवा अशी मागणी या गावातील सैनिकाच्या पालकांनी केली आहे पाहूया काय म्हणाले ते मी त्रिपती ज्ञानोबा केंद्रे राहणार वागदरा तालुका लोहा जिल्हा नांदेड या गावचा मी एक रहिवासी आहे या गावामध्ये जवळपास दोनशे ते अडीचशे सैनिक आहेत सीमेवर लढत आहे त्यांचा प्रश्न जर हा असेल त्यांच्या गावाला रस्ता नाही प्यायला पाणी नाही गावाला लाईट नाही कारण शासनाला एक माझी विनंती आहे महाराष्ट्र शासन म्हणते ना शासन तुमच्या दारी कुठं आहे आमच्या दारी आमची एवढी दयनीय अवस्था ह्या शासनानं का केली आम्ही एखाद्या नेत्याला विचारायला गेलं तर नेता सांगतोय तुमच्यानं काय होईल ते करून घ्या कारण ह्या रोडचं जे बिल आहे दोन वेळच उचलून खाले आम्ही वारंवार शासनाला निवेदन दिले संपूर्ण केलं महाराष्ट्र शासन सांगते मुख्यमंत्री पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबाला माझी विनंती आहे सर मुख्यमंत्री साहेब तुम्हाला सुद्धा माझी विनंती आहे एवढं जे शासन आहे शासन तुमच्या दारी आमच्या दारी नसून आम्हाला तीनशे सत्तर कलम हटवलंय तुम्ही पण आमच्याच गावावर का लागू केलंय हे माझी महाराष्ट्र शासनाला एक विनंती आहे की ह्या गावात जास्त सैनिक आहेत म्हणून ही आमची दशा आहे की काय आम्ही ह्या मारहाणावर पोट भरतो आम्हाला जमीन नाही लोक रोज मजुरीने जातात माझ्या सैनिक आजी सैनिक इतर कर्मचारी यांचे आई वडील ह्या गावात राहतात दवाखान्यात जायचं झालं पाचशे रुपयाला एक झीप बांधून जावं लागतंय आम्हाला कारण आमचं जे शासन इतकं मनावर घेत नसेल आम्ही जीवन जगून तरी काय फायदा आहे आम्हाला तीनशे सत्तर हटवा मोदी साहेब तुम्ही दुसरीकडला हा की लाव आमच्या वाघदरवाडीवर तीनशे सत्तर हटवा आम्ही तुमचं कौतुक करू आणि महाराष्ट्र शासन म्हणते शासन तुमच्या दारी मी एकनाथ विनायक केंद्रीय इंडियन आर्मी माझी ड्युटी जम्मूला आहे जम्मू नांदेडला येण्यासाठी मी लवकर येऊ शकतो पण माळाकुळ ते वाघदरवाडी येण्यासाठी मला खूप वेळ लागत आहे जर जवानांच्या गावाला असा असेल तर माझ्या आई वडिलांनी आई वडिलांनी कुठं जायचे आणि दुसरी गोष्ट म्हणले तर मी ऑन ड्युटी असताना माझ्या घरचं कोण बघायचं पूर्णपणे पूर्ण परेशानीमध्ये आहे आमचं गाव तर माझे दोनशे प्लस माझ्या गावचे सैनिक आहेत तरी शासनाला मी विनंती करतो की जास्तीत जास्त तात्काळपणे दखल घेऊन लवकरात लवकर कामाला सुरुवात करावी मी पुगदरवाडी या गावचा रहिवासी असून माझ्या गावातल्या आर्मी मध्ये पोलीस शिक्षक या कर्मचारी दोनशे ते अडीशे आहेत महाराज गडचिरोली सारख्या पाकिस्तानच्या बॉर्डरला आमचे लेकर आहेत आणि त्या ठिकाण आमच्या लेकरांना आमच्या मायबापाची व्यवस्था होत नाही आणि तिथून माळा माळाकडून यायला आम्हाला साधा रस्ता नाही ज्या शासनाने रस्ता होता, दिला होता त्या शासनाने त्या माणसाने काही त्या रोडचे पैसे उकळून खाले पण रोड दिला नाही काय करावं माझी विनंती एक आहे आमदार साहेबाला खासदार साहेबाला आणि आमच्या ग्राम विकास साहेबाला त्या सर्वांना विनंती आहे की माझे मुलं माझ्या सैनिकाला घरी पाठवून द्या आमच्या मायबापाची सेवा कराय कोणी नाही नसेल तर आमचा रोड ताबडतोब चांगल्या प्रकारे करून द्या अरे आम्हाला माय ना बाप Tu nu știi, o gheaie adesea ce poți și de poți și de poți și de poți și de... Că să caramod, deci ai tu ma la vină tu फडणवीस साहेब तुम्हाला विनंती आहे जर आमची व्यवस्था करायची नसेल तर आमचे लेकर आमच्या घरला पाठवून द्या नाही तर आमचा रोड आमचा सुविधा चांगल्या प्रकारे करा आदर्श गाव आमचा असून जर तुम्ही हे व्यवस्था करत नाही आणि तुमच्या डोळ्यानं तुमच्या सैनिकाचे तुम्ही हाल पाहता असतात आणि कुठलाही त्याला चौकशी करायला उपोषणा उप बसणाऱ्या माणसाला आम्ही तुमचं काम करू त्यांची चौकशी करू चौकशी करू सर्व घर पटलेले आहेत कोणी चौकशी करत नाही काही नाही आमची दखल घ्या एक सांगतो साहेब हे जण आमची दखल तर आम्ही सुप्रीम कोर्टात हायकोर्टापासून आम्ही लढाई लढू लड़। हेच आमची विनंती आहे मी आज मी चौदा तारखेपासून के सुरुवात केली आहे त्याचे कारण दोन हजार एकवीस या वर्षी हा रस्ता बांधकाम विभागाकडे असताना पीडब्ल्यू विभागाने परवानगी नसताना आणि रस्ता मंजूर नसताना हा रस्ता खोदकाम केला त्यानंतर त्यांनी तीन कोटी रुपयाचं बजेट पण उचललेलं आहे जे आता खडीकरण दिसत आहे ते त्यानंतर दोन हजार बावीस तेवीस या वर्षी नव्याण्णव लाख रुपयाची उचल केलेली आहे पण काम मात्र एक खडा देखील एक मुरमाचं टोपलं देखील या रोडवर टाकलेलं नाही त्यानंतर दोन हजार तेवीस चोवीसला पुन्हा पंच्याण्णव लाख बारा हजार पाचशे इतका निधी उचल केलेला आहे आणि हा रस्ता कागदावरच झालेला आहे प्रत्यक्षात हा रस्ता नाही आहे ते असं माझ्याकडे त्याचे पूर्णतः पुरावे पण आहेत त्यांनी ट्रेजरी मधून पैसे उचल केलेली हे संपूर्ण काही आहे तुमची मुख्य मागणी काय हा रस्ता झाला पाहिजे आणि हा जो रस्ता परवानगी नसताना ज्या कॉन्ट्रॅक्टर खोदला त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि हा माझा रस्ता जसा अगोदर खराब नव्हताच त्यांनी जाणीवपूर्वक खोदला आणि ह्या रस्त्याला तीन वेळा चुकीचे रोड नंबर देऊन त्यांनी जाणून बुजून रोड नंबर चेंज करू करू तीन वेळा पेमेंट उचललेला गुन्हा दाखल झाला पाहिजे मी उपयोग मागा घेणार नाही त्याची दखल प्रशासनाने घ्यावी आणि प्रशासन सुद्धा सकारात्मक प्रतिसाद देत नाही तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं जी जनतेची भूमी महाराष्ट्राची